करतो. आणि इथून पुढच्या काळात अहो माझा घर त्या युवक पाला बरेच भाग फळे निर्माण करून भैयासाहेब, अहो ज्या तांदूळ गावाने 516 मताचं लीड दिलं, असं प्रत्येक भरपूर आहे त्या माझ्यासारख्या युवकाला तुमच्यासारख्या खंडात बसून बसू वाटत नाही, तर पायच्या मस्तकाला जाते. कारण की तालुक्यासाठी ज्या व्यक्तीनं आपलं आयुष्य पणाला लावलं त्या व्यक्तीला आज तुम्ही मान खाली घालायला लावली. किती दुर्दैवी गोष्ट आहे ही. जेवढी उपस्थित राहिलेले आहेत ना हजारो कार्यकर्ते, प्रत्येकाने मन धन तणाने जर काम केलं असतं ना तर आज भैयासाहेब आणि मामा आज विधानसभेला आपल्याचा आवाज उठवायला उपस्थित राहिले असते. अहो किती निर्लज्जसारखी गोष्ट आहे, जे माणूस 3 महिन्यात आपल्या तालुक्यात येतो आणि त्या माणसाला तुम्ही आमदार करता, किती लाजवाब गोष्ट आहे. जे टेंभूर आपल्या घरीच बसली आणि जी मतदान जी केलं ना दादाला आणि भैयाला, ती निष्ठावंतांनी केलं. बोलण्यासारख्या गोष्टी भरपूर आहेत त्या. इथून पुढच्या काळात सर्व युवकांना आणि माझ्या वडिलांना विनंती आहे की त्यांनी काही म्हणू द्या, 2029ला इथून होणाऱ्या कुठल्याही इलेक्शनला भैया साहेबांना आणि मामांना गेली तर हजार कार्यकर्ते तयार करा. इथून पुढच्या काळात जोमाने काम करा. मला बोलण्याची संधी दिलीबद्दल.
कार्यकर्ते गोळा झालेले आहे. पहिल्यांदा मी माझं सांगतो, माझ्याच गावात निम्यात आहे घातली मी, कोण कुठे गेलं तीच माहित नाही. त्याच्यामुळं काय आता काय जसं असेल तसं असेल. आता इथनं पुढं काय करू, आपलं ठेकेदार पैसेवाले गाठून तिकीट देऊ, घालवाय कमी पडलं तर आपले आपण देऊ. काय त्याला पर्याय नाही आता. हो, 2-3 महिन्यात जर दुसरा माणूस असा नेता निवडून येत असला तर शेवान भावा काय उपयोगातच नाही. त्याच्यामुळे आपलं बघू आता इथनं पुढं काय करायची बघू, कानातल्या गोष्टी देत्या, पण अशी नेटाक माणसं उभा करू, जागोजाग जागोजाग, पैसेवाला, भाडवाला, वाढवाला द्यायचं चालतं. मग आता काय इथनं पुढं दादा नाही पटायचं, पण आता काय इलाज नाही त्याला. हो, झालं.
धन्यवाद काका. यानंतर शहाजी चोपडे, तंटामुक्ती अध्यक्ष होळे, अगदी 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करा. शहाजी चोपडे, तंटामुक्ती अध्यक्ष होळे, अगदी 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करा.
मला काय जास्त बोलता येत नाही, पण माझी सर्व मंडळींना विनंती आहे, भैया साहेबांचा पराभव गावोगावच्या 6 पुजारी आणि एक चिटबाय अशा 6 माणसामुळे झालेला आहे. तरी दादा हे पंढरपूरचे पांडुरंग आहेत, पण पुजाऱ्याची एक मिटिंग घेऊन ह्या 6 पुजाऱ्याचं झालंय काय माहित आहे का? दादा आलं की त्यातलं 3 पुढारी पुढे होते, ते सत्कार करते ते, आणि राहिलेलं 3 पुढारी म्हणते ते आम्हाला काय किंमत दिली नाही. ह्यांचा काय ताळमेळ बसेना. 1995ला होळे गावात दादा प्रथमतः अपक्ष उभा होते तेव्हा 65 मतं दिलेल्यापैकी मी एक आहे, कारण का माझं मतदान नसताना मी माझ्या आईवडिलाचं मतदान करून दादांना 17,000 मताच्या लीडनं निवडून दिलं. आता गावोगाव हजार 1,500 मतं पडती ती या गोरगरीब जनतेला जी दादा कसल्याही प्रकारची चूक नाही, ही पूर्ण चूक आहे ती 5 पुजारी आणि 6वा तुमचा चिडवाय ह्यांचा बंदोबस्त तुम्ही करा. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय अशोकजी चव्हाण, अमोलराजे ढवळे, माजी सरपंच सापटणे, सन्माननीय अशोकजी चव्हाण, नगराध्यक्ष माहूर,
कशाला तिथं वाढवताय?
नाना पाटील यानंतर या ठिकाणी मार्गदर्शन करतील. 2च मिनिटाचा टायमिंग आहे. नानासाहेब पाटील यांना विनंती, त्यांनी उपस्थितांना संबोधित करावं.
यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय संतोषदादा अनभुले, अगदी 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करा. संतोषदादा अनभुले.
यानंतर सन्माननीय पप्पू पाटील, सन्माननीय कैलासजी तोडकरी यांना विनंती, त्यांनी उपस्थितांना संबोधित करावं. सन्माननीय कैलासजी तोडकरी यांना विनंती, त्यांनी या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने संबोधित करावं.
आजच्या या संवाद मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे भाग्यविधाता दादा कैलास भैया, विक्रमदादा आणि स्टेजवरील सर्व मंडळी, कारण का कुणाला दोष देण्यापेक्षा प्रत्येकाने प्रत्येक गावच्या पुढाऱ्यांनी आत्मपरीक्षण घ्यावं, कारण उगाच.